जळगावच्या चोपडा शहरात नगर परिषदेच्या मागील बाजूस झोपड्यांमध्ये बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या कुंटण खाण्यावर पोलिसांचा छापा टाकलाय या कारवाईत पोलिसांनी चालवणाऱ्या महिलांना अटक केली आहे तर तब्बल पन्नास पोलिसांकडून सुटका करण्यात आली आहे कुंटणखाण्याबाबतची गोपनीय माहिती मिळाल्यावर पोलीस उप कविता नेरकर यांनी चोपडा शहर पोलिसांना कारवाईच्या सूचना दिल्या त्यानुसार पोलिसांनी काल संध्याकाळी बनावट ग्राहक पाठवून खात्री झाल्यावर छापा टाकला त्यात कुंटणखाना चालवणाऱ्या अकरा महिलांना अटक केली आहे तर तब्बल पन्नास पीडित महिलांची पोलिसांकडून सुटका करण्यात आली आहे सुटका करण्यात आलेल्या पीडित महिलांना जळगाव शहरातील शासकीय आशादीप दाखल करण्यात अटक करण्यात आलेल्या महिलांमध्ये कलकत्ता येथील महिलांचा सुद्धा समावेश असून पीडित महिलांमध्ये सुद्धा काही महिला आणि दुसऱ्या राज्यातील असल्याची माहिती पोलीस अधीक्षकांनी दिली आहे पुन्हा या ठिकाणी कुंटणखाना सुरू होणार नाही याबाबत योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे सुद्धा यावेळी पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी सांगितलंय तेज न्यूज नेटवर्क जळगाव काही दिवसापासून अशा चोपडा शहरामध्ये एक वार्ड नंबर चौतीस या ठिकाणी रेडलाइट एरिया आणि काही लोकांनी वेश प्रवृत्ती करतायत अशा माहिती प्राप्त झाल्या होते माहिती प्राप्त झाल्यानंतर आपल्या एस डी पी ओ आणि चोपडा शहर पोलीस यांचे पी ए त्यांनी प्लॅन करायला सुरू केलं कालचं सायंकाल कालच्या दिवशी सायंकाली एका पंटरनी त्या एरियामध्ये पाठवण्यात आले होते आणि पंटरनी त्या एरियामध्ये प पैसाचे ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर पोलिसांना इशारा दिला पोलिसांना इशारा दिल्यानंतर तिथं पोलीस टीम पोहोचला आणि तिथं एकूण अकरा मालकीन म्हणजे पिम्स या महिला तिथं तिथं दिसून आलं आणि त्या एरियामध्ये अकरा लोकांना आम्ही ताब्यात घेतलं आणि व टोटलमध्ये एक पन्नास महिलांना आम्ही रेस्क्यू करण्यात आलेलं आहे सुट्टा करण्यात आलेला आहे आणि ही जे पन्नास महिलांना आम्ही आशादीप वसतीगृह महिला सुधार गृहामध्ये कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना तिथे ठेवण्यात आलं आणि जे अकरा आरोपी आहे अकरा आरोपींना आम्ही अटक करण्यात आलेला आहे आरोपीच याच्यापूर्वी कोणता कोणत्या गुन्हामध्ये सहभाग आहे त्याच्या आपला शोध चालू आहे आणि याच्यापूर्वी पण मागच्या वर्षी पण एक नऊ आरोपीला त्या एरिया मधूनच त्यांना अटक करण्यात आल्या होत्या त्या नऊ आरोपीपैकी काही लोक या गुन्ह्यामध्ये पण आहेत असं आतापर्यंत समजलेलं आहे पुढील तपास चालू आहे ते पन्नासपैकी काही लोकांचं अड्रेस मध्य प्रदेशचे पण आहे काही लोकांचं महाराष्ट्राचं पण अड्रेस आहे बाहेरचे पण लोक आहेत आ, ते प्रथमचा आता सर्व लोकांनी चोपडा टस दिला त्यांचं पूर्ण आयडेंटिटी व्हेरिफिकेशन चालू आहे आयडेंटिटी पूर्ण व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ही मूल कुठलं राहणार आहे ही गोष्ट आपल्याला समजेल ते आ, जे अकरा आरोपी आहे मालकी नाही ती पन्नास मुलींना दाबून ठेवलं होतं आणि त्यांच्याकडनं वेशवृत्ती करायला त्यांच्याकडे जबरदस्ती करायला लावलं होतं आशुपवन मुली कोणी आता समोर नाही आलेला आहे अशा घटना परत त्या एरियामध्ये होऊ नये म्हणून आम्ही ते एक जागा अतिक्रमण अतिक्रमणमध्ये आहेत मध्ये झोपड्या बनवलेल्या होत्या महानगरपालिकेला आम्ही लेटर देणार आहे आणि त्याच्यासोबत जे इलेक्ट्रिसिटी कनेक्शन आणि बाकी जे सुविधा आहे ती पण इलिगल म्हणून समजलेलं आहे संबंधित इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट आणि बाकी लोकांना पण आम्ही कत्रव्यवहार करणार आहे आम्ही पूर्ण काळजी घेते की परत या ठिकाणीवर परत बसणार नाही अशी आम्ही काळजी घ्यायचे प्रयत्न चालू आहे शहरात अनेक नक्की म्हणजे जसं कंप्लेंट प्राप्त होत आहे त्याच्यावरती पूर्ण प्लॅनिंग करायचं असते कायद्याप्रमाणे पंटर लावणं आणि त्याच्या कायद्यानुसार काम कारवाई करायचं असते त्याच्यात थोडी प्लॅनिंग लागते ते प्लॅनिंग अनुसार जेव्हा प्लॅनिंग सक्सेसफुल होईल त्याच्यावरती देखील कारवाई होणार आहे